यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातर्फे यश जीवन गौरव पुरस्कार हा श्री. विवेक सावंत सरांना देण्यात येत आहे. आता विद्यापीठाच्या व्यवस्थापन मंडळाच्या सदस्य आणि शिक्षणशास्त्र विद्याशाखेच्या संचालिका प्राध्यापक संजीवनी महाले मॅडमांनी श्री. विवेक सावंत महोदय सरांचा त्यांना देण्यात येणाऱ्या सन्मानपत्राचे वाचन करावे अशी मी त्यांना नम्र विनंती करते.
आदरणीय विवेक सावंत सर, सप्रेम नमस्कार. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक या राज्यव्यापी विद्यापीठाला आपल्या संगणक क्षेत्रातील अतुलनीय कामगिरीबद्दल यशजीवन गौरव पुरस्कार प्रदान करताना अतीव आनंद होत आहे. या विद्यापीठाचे संस्थापक कुलगुरू स्वर्गीय प्राध्यापक राम ताकवले यांचे आपण निष्ठावंत शिष्य असल्यामुळे विद्यापीठाशी आपला प्रत्यक्ष प्रत्यक्ष ऋणानुबंध आपल्या आनंदात भर घालणारा आहे. आपण आपले शालेय तसेच महाविद्यालयीन शिक्षण नाशिकमध्ये पूर्ण करून पदव्युत्तर शिक्षण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात पूर्ण केले. फर्ग्युसन महाविद्यालयात भौतिकशास्त्र, संगणक विज्ञान या विषयाचे अध्यापन करून सिडॅक येथे बारा वर्षे प्रगत संगणकीय आणि संशोधन आणि विकासात योगदान देऊन भारतातील पहिली स्वदेशी सुपर कॉम्प्युटर परम तयार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. तेथेच आपण प्रगत संगणकीय प्रशिक्षण शाळेची स्थापना केली. या प्रशिक्षण शाळेद्वारे नव्वदच्या दशकात आपण पंचवीस हजार संगणकीय अभियंत्यांना प्रशिक्षणही दिले. आपण त्यानंतर महाराष्ट्र शासनाने स्थापन केलेल्या महाराष्ट्र नॉलेज संस्थेत स्थापनेपासून संबंधित होऊन सलग अठरा वर्ष व्यवस्थापकीय संचालक म्हणून काम पाहिले. सध्या आपण एम के सी एलचे प्रमुख मार्गदर्शक आहात. संगणक साक्षरता हे उद्दिष्ट ठेवून आपण राज्यव्यापी मोहीम उघडली. आठ हजारांहून अधिक शिक्षण केंद्रे, पंच्याहत्तर हजाराहून अधिक संगणक, पाच हजाराहून संगणक प्रशिक्षक उद्योजक आणि पंचवीस हजार संगणक प्रशिक्षक अशा व्यावसायिक संधी उभ्या केल्या. गेल्या चोवीस वर्षात वीस दशलक्ष म्हणजे वीस कोटी विद्यार्थ्यांना आपल्या संस्थेतून M S C I T हा अभ्यासक्रम पूर्ण केला आहे. या कालोचित उपक्रमाची दखल घेऊन राजस्थान, ओडिसा, हरियाणा, बिहार आणि केरळ अशा राज्यांनीही संगणक साक्षरता आणि रोगा रोजगार क्षमता परिवर्तन राबविण्यासाठी निमंत्रित केले. इतकेच नव्हे तर इजिप्त आणि सौदी अरेबिया या देशातही आपले कार्य विस्तारले आहे. आपले ऑनलाईन अभ्यासक्रम एकशे ऐंशी देशांमध्ये अभ्यासले जातात. हे आपले साता समुद्रापलीकडचे कर्तृत्व विद्यापीठाला अभिमानास्पद वाटते.
आपण संगणक प्रशिक्षण का कार्यक्रम महानगरांपासून दुर्गम वाड्या वस्त्यांपर्यंत पोहोचवला असून सरकारी निधीशिवाय सामुदायिक भागीदारीमुळे आपण हे शक्य करून दाखविले. यात आपली कल्पन कल्पनाशीलता दिसून येते. आपण आपल्या संगणकीय कर्तृत्वाबरोबरच आपण उत्तम लेखक आहात, वक्ते आहात. आपण समाजमनस्क, वैचारिक दृष्टिकोनातून आपण साने गुरुजींच्या नावाने पुनीत झालेल्या साधना ट्रस्टचे विद्यमान अध्यक्षही आहात. आपल्या या बहुआयामी कर्तृत्वामुळे आपणास आजवर अनेक पुरस्कार मिळाले आहेत. आपणास या नव्या युगाचे शिक्षणाची ओळख झाली व आपण त्या कार्याचा थक्क करणारा विस्तार केला म्हणून हे विद्यापीठ आपणास हे मानपत्र स्वीकारण्याची विनंती करीत आहे. प्राध्यापक संजीव सोनवणे, माननीय कुलगुरू, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ आणि विद्यापीठ वर्धापन दिन एक जुलै दोन हजार पंचवीस.
धन्यवाद मॅडम. प्रमुख अतिथी माननीय प्राध्यापक डॉक्टर अनिल काकोडकर महोदयांनी श्री विवेक सावंत सरांना यश जीवन गौरव पुरस्कार प्रदान करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करते. त्यांना शाल, सन्मानपत्र, जीवन गौरव पुरस्काराचे सन्मानचिन्ह, प्राध्यापक राम ताकवले स्मृतिगाथा सन्मानपत्र आपण बघू शकता. यानंतर प्राध्यापक राम ताकवले स्मृतिगाथा आणि रुपये एकावन्न हजार पुरस्कार प्रदान करताना देण्यात येत आहे. धन्यवाद सर. आता कार्यक्रमात पुढे जाताना आपण सत्कार मूर्तींचे मनोगत ऐकणार आहोत. तर प्रथम
आदरणीय पद्मविभूषण डॉक्टर काकोडकर सर, आदरणीय सुयशाताई काकोडकर, प्रसू सोनवणे आणि विचारपीठावरचे आणि समोरचे सर्व सन्माननीय, प्रथमतः आपल्या सगळ्यांना विनम्र अभिवादन. हा जो यश जीवन गौरव पुरस्कार जो मला दिला गेला तो खरं म्हणजे मला व्यक्तिशः दिला गेला असं मला वाटत नाही. हा आमच्या संस्थेचा गौरव आहे हा, आणि त्यामुळे त्या विनम्र भावाने मी तो स्वीकारतो.
खरं म्हणजे मी विचार करत होतो की हा खरंच जीवन गौरव पुरस्कार आहे का, तर मला असं वाटलं की आमची संस्था ही प्रोफेसर ताकवलेंनी स्थापन केली, त्यामुळे हा खरं म्हणजे जीवन गौरव पुरस्कार नसून हा विजन गौरव पुरस्कार आहे. आणि त्याच्यानंतर माझे जे सहकारी इथे बसलेले आहेत, समीर पांडे आहेत, उदय पंचपोर आहेत, डॉक्टर रेवती नामजोशी आहेत, असे खूप सहकारी आहेत. या सगळ्यांनी चालवलेलं हे जे मिशन आहे त्याचा हा मिशन गौरव पुरस्कार आहे. हा पुरस्कार ज्यावेळेला मला दिला गेला तर खरं म्हणजे प्रोफेसर राम ताकवले आणि डॉक्टर काकोडकर हे माझ्या जीवनातली सर्वोच्च अशी गुरुस्थानी असलेली दोन व्यक्तिमत्व आहेत. एम के सी एलच्या जवळजवळ निम्म्या कालखंडामध्ये, प्रवासामध्ये पंचवीस वर्षांच्या जवळजवळ निम्मा कालखंड हा प्रोफेसर राम ताकवले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मार्गक्रमण केलं आणि पुढचा निम्मा कालखंड हा डॉक्टर अनिल काकोडकर सर हे एम के सी एलचे चेअरमन आहेत आणि त्यांच्या भक्कम पाठिंबा, सततचा आधार आणि यामुळेच खरं म्हणजे आम्ही इतकं काम महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, परदेशामध्ये करू शकलो. मला ज्यावेळेला असे बरेच पुरस्कार, तीस पस्तीस पुरस्कार मिळाले, तर प्रत्येक वेळी माझ्या मनामध्ये एक भावना निर्माण होते की खरं म्हणजे एवढं मोठं काम जे एम के सी एलचं उभं राहिलं त्याच्यासंबंधी मला ज्यावेळी पुरस्कार मिळतो त्यावेळी नक्की मी कोण असतो? तर मला असं वाटतं की दहीहंडीमध्ये सर्वात त्या वरच्या मुलाकडे सगळेजण बघत असतात आणि तो त्या तो सगळेजण म्हणतात की हा त्यांनी दहीहंडी फोडली. तर ते सोनवणे सर जसे म्हणाले की पूर्वीच्या सर्व कुलगुरूंच्या खांद्यावर ते उभे आहेत, तसंच ह्या पूर्वसुरींच्या खांद्यावर आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पसरलेल्या हजारो सहकार्यांच्या खांद्यावर मी उभा आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही फक्त माझ्याकडे बघता, पण माझी विनंती राहील की ते सगळे जे खालचे स्तर आहेत ज्यांच्यामुळे मी तिथे आहे त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा आजचा दिवस आहे. या पुरस्काराचं सगळं श्रेय हे माझे गुरुजन, सरांसारखे मार्गदर्शक, त्याचबरोबर माझे सर्व सहकारी, माझी पत्नी डॉक्टर संगीता सावंत आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या कोट्यावधी विद्यार्थ्यांपर्यंत आम्हाला पोचता आलं, ज्या विद्यार्थ्यांनी विश्वास दाखवला त्या विद्यार्थ्यांना मी समर्पित करतो. मी फक्त निमित्त मात्र आहे. <clears throat> प्रोफेसर ताकवले यांच्याबद्दल मी खूप काही बोलू शकेन. मी त्यांच्याबरोबर विपुल लेखन केलं आहे आणि अनेक भाषणं केलेली आहेत. मला आज वेळेच्या मर्यादेत एवढंच सांगायचं आहे की प्रोफेसर ताकवले जेव्हा जेव्हा मला भेटले त्यावेळी ते फक्त आणि फक्त भविष्याबद्दलच बोलले. सतत भविष्यामध्ये असणारा, वर्तमानात भविष्य जगणारा असा तो एक द्रष्टा असा शिक्षणतज्ञ होता. त्यांच्या जीवनाचा आणि त्यांचा जो संदेश आहे, त्यांचं जे विचारधन आहे, त्याचा पासवर्ड काय असं तुम्ही मला विचाराल तर मी फक्त दोनच शब्द सांगेन, फ्युचर नाव. हे ते दोन शब्द, फ्युचर नाव. प्रोफेसर ताकवलेंचं सगळं जीवन या दोन शब्दामध्ये व्यक्त होऊ शकतं. प्रोफेसर ताकवले यांच्याबरोबरच ज्या संस्थेच्या वतीने मी हा पुरस्कार स्वीकारतोय त्या संस्थेच्या निर्मितीमध्ये अनेकांचं योगदान होतं. आदरणीय श्री शरद पवार साहेब, त्याचप्रमाणे माझे गुरु पद्मभूषण डॉक्टर भटकर आणि प्रोफेसर राम ताकवले हे तिघंजणं महाराष्ट्रभर नव्याण्णव आणि दोन हजार साली फिरत होते, हजारो लोकांच्या सभा घेत होते आणि तिघंजणं सर्वत्र हे सांगत होते की डिजिटल टेक्नॉलॉजी म्हणजे जर तुमचे तुमची मुलं संगणक साक्षर झाली नाही तर त्यांना पुढे संगणक निरक्षर, त्यांना निरक्षर समजलं जाईल. त्याच्यामुळे साक्षरता ही आता संगणक साक्षरता झाली आहे. हा संदेश महाराष्ट्रात घरोघरी पोचवण्याचं काम या तीन महान ऋषींनी केलेलं आहे. आणि म्हणून खरं म्हणजे पुढे एम के सी एलची स्थापना झाली, पुढे त्याचा कार्यविस्तार झाला. पण हे जे काम केलं त्याचबरोबर त्यावेळेला याला याच्यामागे शासकीय इच्छाशक्ती जी निर्माण केली ती श्री दिलीप वळसे पाटील यांनी केली. त्यावेळी ते त्या खात्याचे मंत्री होते. आणि प्रशासकीय इच्छाशक्ती याच्यामागे निर्माण केली ती कैलासवासी कुमुद बन्सल यांनी केली, त्यावेळी त्या खात्याच्या प्रधान सचिव होत्या. या सगळ्यांविषयी कृतज्ञता व्यक्त करणं हे माझं मी नुसतं कर्तव्य समजत नाही, तर मला त्याच्याबद्दल खूप मनापासून आनंद होतो. आज तुम्ही खरं म्हणजे काकोडकर सरांचं व्याख्यान ऐकण्यासाठी आतुर आहात याची मला कल्पना आहे. काकोडकर सरांकडून मी अनेक गोष्टी शिकलो. त्यापैकी एक गोष्ट म्हणजे शब्द सामर्थ्य. मी तुकोबांचा अभंग अभंग वाचलेत, अनेक वेळा वाचले. त्यातला एक अभंग मला नीट कधी कळायचं नाही, कारण तो म्हणजे की घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी, शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा, वेतावेत शब्द शास्त्राधारे. ह्या अभंगाचा मला कधी अर्थ कळत नव्हता. काकोडकर सर जेव्हा भेटले आणि त्यांचं प्रत्येक भाषण, आमच्या बोर्डाच्या सभेमधलं बोलणं हे बघितल्यानंतर कळलं की अरे तुकोबांना हे म्हणायचं होतं. तर तशा एका व्यक्तिमत्वाचं भाषण तुम्ही ऐकणार आहात. त्यांचं प्रत्येक भाषण ज्यावेळी मी ऐकतो त्याच्यानंतर त्याचं चिंतन म्हणजे जे वैचारिक आपल्या मेंदूमध्ये घडतं आणि त्याचं मनन जे आंतरिक असतं, हे करत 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 मग लक्षात येतं की अरे बापरे, खूप मोठं मिशन आपल्याला अजून तर सुरूच करायचं आहे. आणि अशा प्रकारचं विचारधन हे त्यांच्या सहवासात गेली पंधरा वर्ष मला मिळतंय. मला त्याचा खूप मनापासून आनंद आहे. त्यांच्या हस्ते हा सत्कार झाला याचा तो विशेष आनंद आहे. प्रोफेसर ताकवल्यांचं जे आज इथे अर्धाकृती पुतळा आणि स्मृतिवन तयार केलं हे केवळ आणि केवळ प्रोफेसर सोनवण्यांमुळे होऊ शकलं हे मी तुम्हाला नम्रपणे नमूद करतो. प्रोफेसर ताकवले ज्यावेळेला गेले त्याच्यानंतर आदरणीय पवारसाहेबांचा मला फोन आला दुसऱ्याच दिवशी की तुम्ही प्रोफेसर ताकवल्यांचं स्मारक नक्की कसं प्रकल्प योजलेले आहेत आणि ते मी तुम्हाला सांगण्या सांगण्यासाठी येतो. ते म्हणाले नाही, मी स्वतः. आणि योगायोग असा की दुसऱ्याच दिवशी प्रोफेसर सोनवणे या कुलगुरू पदाचा चार्ज घेणार होते. मी त्यांना सहज विनंती केली. प्रोफेसर सोनवणे त्यांच्या स्कूटरवरून एम के सी एलच्या कार्यालयात आले आणि आणि हे सुद्धा मी त्यांना त्या सभेमध्ये दोन तास पवारसाहेब, Sonawane sir, M K C एलमधले सहकारी, सगळ्या सहकारी आणि त्याच्यामध्ये सविस्तर रचना झाली आणि त्याचा एक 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 प्रकल्प उलगडतो आहे आणि मला त्याचा विशेष आनंद आहे. परवाच्या दिवशी सुद्धा एस एम जोशी कार्यालय सभागृहामध्ये I I T Powai बरोबर जो एम के सी एलनी प्रोफेसर राम ताकवले स्मृती प्रकल्प सुरू केला त्याचा प्रत्यक्ष मुलांनी केलेले प्रकल्प हे ठेवले गेले आणि समाजातल्या मोठमोठ्या लोकांचे मला मेसेजेस आले की अरे हेच खरं प्रोफेसर ताकवल्यांना अपेक्षित होतं. मुलं कसं संशोधन करतात, समाजाच्या प्रश्नावर कसं करतात आणि समाज आणि शिक्षण यांचा अन्योन्य संबंध कसा समजून घेतात आणि मग समाज परिवर्तनासाठी कसे कटिबद्ध होतात, हाच तर प्राध्यापक ताकवल्यांचा संदेश होता. आणि तो त्यांनी जसा म्हणजे जे पी नायकांकडून त्याचं सूत्र त्यांनी घेतलं आणि नंतर ते त्यांनी विस्तारित केलं. ज्यावेळी डिजिटल टेक्नॉलॉजी आली त्यावेळी त्यांनी ते विस्तारित केलं आणि आज तर तुम्हाला मी सांगण्याची गरजच नाही की डिजिटल टेक्नॉलॉजी हा जणू काही कल्पतरू झालेला आहे. त्याच्याकडे तुम्ही मागाल ते तुम्हाला मिळतं. तुम्हाला बँकेतून पैसे काढायचे असतील तर मिळतात, तुम्हाला एखादं पुस्तक हवं असेल तर मिळतं, तुम्हाला मनोरंजन हवं तर मनोरंजन मिळतं, शिक्षण हवं तर शिक्षण मिळतं, अध्यात्म मिळतं, पाठारे सरांचं साहित्य मिळतं आणि पाठक सरांचं अध्यात्म मिळतं. काय नाही मिळत त्याच्यातून. तर तसा तो एक कल्पवृक्ष आहे आणि त्याच्यामुळे समाजातल्या सर्व घटकांपर्यंत, विशेषतः वंचित घटकापर्यंत त्याचे फायदे पोहोचले पाहिजेत. याच्यासाठी प्रोफेसर ताकवले शेवटपर्यंत कार्यरत होते. ज्यावेळेला कोविड आला त्यावेळेला आम्ही टिलीमिली नावाचा एक टेलिव्हिजन प्रोग्राम सुरू केला. सर्व शाळेतल्या मुलांना, कोट्यावधी मुलांनी तो बघितला. दोन वर्ष चालला आणि आठशे चौसष्ट धडे शिकवले गेले, रोज दोनदा शिकवले गेले. तुम्हाला आश्चर्य वाटेल की प्रोफेसर ताकवले ज्यावेळेला त्यांना कोविड झाला त्यावेळेला हॉस्पिटलमधून सुद्धा त्याची चौकशी करत होते. आणि मला या प्रसंगी विशेष कौतुक करावं असं वाटतं ते श्री शिवाजीराव कदमांचं, की प्रोफेसर ताकवले यांना ज्यावेळेला कोविड झाला त्यावेळेला एम जी सर आणि आम्ही सगळे चिंतातूर होतो, कारण हॉस्पिटल मिळत नव्हतं, सगळ्या रूम्स फुल होत्या. पण शिवाजीरावांनी भारती विद्यापीठाच्या हॉस्पिटलमध्ये सरांना ट्रीटमेंट दिली. त्यावेळेचा एक प्रसंग तुम्हाला सांगतो आणि रजा घेतो. तो असा की प्रोफेसर ताकवल्यांच्या रूममध्ये त्यावेळी ते नव्वद वर्षाचे जवळपास पोहोचले होते आणि त्यांच्या सत्तर वर्षाचा एक मनुष्य त्यांच्याजवळ होता, पेशंट. तो सारखा म्हणत म्हणत होता की मी आता मरणार आहे. आणि प्रोफेसर ताकवले स्वतःला कोविड झालेला असताना त्याला आधार देत होते आणि त्याला तू कसा जगणार आहेस म्हणून संदेश देत होते. ओके, तर त्याच्यामुळे एक जिजीविषा किती तीव्र असते एखाद्या व्यक्तीची, कारण मला काहीतरी एक मिशन आहे, मला कार्य करायचं आहे. शेवट ज्यावेळी ते एम के सी एलच्या कार्यालयात शेवट चालले होते त्यावेळी सुद्धा ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दलच बोलले होते आणि सुदैवाने त्यावेळी कोणीतरी सहकार्यांनी त्याचे व्हिडिओ काढून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते कळू शकतं. तर आज त्याच्यामुळे अशा प्रकारचं त्यांची स्मृती जागवली जाते. त्याच्याबद्दल मी सोनवणे सर आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी जे कष्ट या कार्यक्रमासाठी, त्या स्मृतिवनासाठी घेतले असतील त्याच्याबद्दल खूप मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. आणि <clears throat> इतका काळ तुम्हाला जे चिकाटीने ऐकून घ्यावं लागलं त्याच्याबद्दल तुमच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो आणि रजा घेतो.
धन्यवाद सर, आपण आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त केले.